मायबापाला प्रश्नच आहे की पोरीला जन्म घालावा की नाही घालावा. कारण जन्म घातल्याच्या नंतर एखादी मुलगी शेजाऱ्याच्या घरी फक्त खेळण्याकरिता जात असेल. एक काळ होता व गावातल्या लोकात कुठं पंचकृषी दुःख झालं तर पूर्ण गाव सहभागी व्हायचं. अनोळखी माणूस जरी असला परिसरातला तरी त्याच्यासोबत लेकीबाळीला पाठवत होते सासरी नांदण्याकरिता. पण आज शेजाऱ्याकडे जर पोरगी खेळण्याकरिता गेली आणि बाप कामावरून आला आणि माहिती झालं तर शेजाऱ्याच्या घरी पोरगी आहे, तर बापाला सुद्धा कुत्र्यासारखं धावत पळत यावं लागतं का, आपली पोरगी सुरक्षित असेल का, आणि स्वतःच्या घरी घेऊन जाण्याचं काम करतो. नाही प्रॉपर्टी नाही बंगला कमवता आला तरी चालेल, पण लेकरांना फक्त संस्कार देण्याचं काम करा. विठ्ठल विठ्ठल. बऱ्याच दिवसानं नवसा सायासाने एखादा मुलगा झाला तर बरोबर की नाही, भाग्यानं जर एखादी घरात सुनबाई आली तर. आणि सध्याच्या काळात पोरांचे लग्न होणं म्हणजे भाग्याचीच गोष्ट आहे. लग्न होईना पोराचे, तुम्हाला सांगते गावागावात. आणि लग्न होतात कोणाचे माहिती का? ज्या माया बहिणींचे लेकरं संस्कारी असतील त्यांचे. लेकरं फक्त संस्कारी असावेत, पैशाची गरज नाहीये, प्रॉपर्टीची गरज नाही. आज काय काय घटना आपण ऐकतोय, लेकरू किती हुशार असू द्या पण संस्कार नसतील तर किती प्रॉपर्टी असू द्या आणि किती पैसा असू द्या, माती मोल असते. लेकराच्या वरती नाही 50 एकर जमीन तरी चालेल, नाही 3 मजली बिल्डिंग तरी चालेल, फक्त पोरग संस्कारी असावं की पंचकृषीमध्ये सुद्धा लोकांनी म्हणावं आमच्या पूर्ण झोड गावाच्या पंचकृषीत या मुलासारखा पोरगा नाही. संस्कारी असावं, त्यांना कुठं पोरगी पाहिजे सुद्धा गरज पडत नाही. फक्त लेकरू चांगल्या विचाराचं असावं. संतांनी वर्णन केलंय, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, अशा लेकराचा आनंद तयाचा हरिख. जगाच्या मालकाला आनंद होत असतो. आताच्या घटना पहा ना तुम्ही, प्रॉपर्टी, गाड्या, बंगले सगळ्या गोष्टी आहेत. पण हा महिनाच एवढा खराब आहे तुम्हाला सांगते ना, दोन दोन दिवसाला दोन दोन दिवसाला काहीतरी प्रकरण ऐकायला येत आहेत. सगळ्यांना सोशल मीडियावरती सगळ्या घटना माहिती होत आहेत. आज मला सांगा, मुलगा असावा पण प्रभू रामचंद्रासारखाच असावा, रावणासारखा मुलगा कामाचा नाहीये. आज विचार केला जातोय, एक काळ होता सगळे लोक मुलींना आरोपी, मुलींना दोषी ठरवायचे, मुलींच्या वरती आरोप करायचे. का? मुलगी ही स्वतः अंग प्रदर्शन करते, व्यवस्थित कपडे घालत नाही, नको त्या ठिकाणी फिरते, रात्री 10-10 11-11 वाजेपर्यंत फिरते. पण या 4-8 दिवसापूर्वीची घटना जर पाहिली, 3 वर्षाच्या पोरीनं असा कुठला अपराध केला होता, कुठलं अंग प्रदर्शन केलं होतं, कुठल्या गोष्टीची त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती. अहो, ज्या माता पित्यानं एका लक्ष्मीला जन्म दिलेला होता, आयुष्यभर काहीतरी स्वप्न रंगवली असतील, आपली मुलगी सुद्धा लग्न होऊन सासरी जाईल, आयुष्यभर तळहाताच्या फोडासारखं त्या पोरीला सांभाळावं. पण सगळा आनंद सुख सोहळा पाहण्याच्या अगोदरच कुठंतरी एवढे हाल हाल होऊन मुलींची हत्या होत असेल तर त्या मायबापाचं अंतकरण काय म्हणत असेल. लांबून घटना ऐकतोय मी तर सांगते, 2-3 दिवस सोशल मीडियावरती जर पाहिलं तर फक्त तेच प्रकरण ऐकायला भेटायचं. जेव्हा त्या घटना ऐकल्या आणि त्या पोरीच्या बापाचं बोलणं ऐकलं ना, कित्येक त्या पोरीच्या सोबतचे व्हिडिओत भगवान परमात्माने सुद्धा लाजावं एवढे सुंदर हसलेला तिचा बाप आहे, देवापेक्षा सुद्धा सुंदर दिसतो. पण ती पोरगी गेल्याच्या नंतर त्या बापानं वर मान करून सुद्धा कोणत्या सोशल मीडियाकडे पाहून बोलणं नाही केलं. किती लोकांनी आंदोलन केले आणि काय केले. 3 वर्षाची त्या बापाची पोरगी परत भेटणार आहे का? सांगण्याचं तात्पर्य नाही बोला संस्कार देता आले तरी चालेल, पण पोरींना रात्री बेरात्री दिसलेली प्रत्येक स्त्री स्वतःची आई, स्वतःची ताई हे म्हणायला तुमच्या लेकराला शिकवलं तरी खूप झालं. पहा, मुलगा असावा पण प्रभू रामचंद्रासारखाच असावा, चांगल्या विचाराचा पाहिजे. काय काय घटना घडतायत. बीड जिल्ह्यातलं प्रकरण आहे परत. लग्न झालेली मुलगी 10 महिन्यात फक्त पोरीची हत्या केली. का? सासरच्या लोकांनी. काय लोक वागायला लागलेत मी सांगते. काही कालांतराच्या नंतर आपण म्हणायचो कलियुगामध्ये खूप वाईट गोष्टी आहेत, पण कलियुगामध्ये सुद्धा आताचं वर्णन केलं ना तर कलियुगाचे सुद्धा आपण पाहिलं काही दिवसांनी जग बुडाल्याशिवाय राहत नाहीये. यावर्षी एवढा महापूर आलेला आहे, एवढा पाऊस पडला की कित्येक लोकांचे घर परिवार घराचे घर उद्ध्वस्त झालेत. धान्याचा कण सुद्धा घरात नाही आला. याला कारणीभूत फक्त याच घटना आहेत. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेतील एखाद्या स्त्रीकडे एखाद्यानं वाईट नजरेनं जरी पाहिलं तर त्या व्यक्तीचा चौरंग केला जात होता. खऱ्या अर्थानं आता शिवशाही असती ना तर छत्रपती शिवाजी महाराजांनी नक्कीच त्या मायबापाला आणि त्या पोरीला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहिले नसते. पण आज पाहिलं तर दलालाच्या हातात सगळं राज्य गेलेलं आहे. गोष्टीचं वाईट वाटतं पा कधी कधी. मायबापाला प्रश्नच आहे की पोरीला जन्म घालावा की नाही घालावा, कारण जन्म घातल्याच्या नंतर एखादी मुलगी शेजाऱ्याच्या घरी फक्त खेळण्याकरिता जात असेल. एक काळ होता व गावातल्या लोकात कुठं पंचकृषी दुःख झालं तर पूर्ण गाव सहभागी व्हायचं. अनोळखी माणूस जरी असला परिसरातला तरी त्याच्यासोबत लेकीबाळीला पाठवत होते सासरी नांदण्याकरिता. पण आज शेजाऱ्याकडे जर पोरगी खेळण्याकरिता गेली आणि बाप कामावरून आला आणि माहिती झालं तर शेजाऱ्याच्या घरी पोरगी आहे, तर बापाला सुद्धा कुत्र्यासारखं धावत पळत यावं लागतं. का? आपली पोरगी सुरक्षित असेल का? आणि स्वतःच्या घरी घेऊन जाण्याचं काम करतो. नाही प्रॉपर्टी नाही बंगला कमवता आला तरी चालेल, पण लेकरांना फक्त संस्कार देण्याचं काम करा. विठ्ठल विठ्ठल. मुलगा असावा पण चांगल्या विचाराचा पाहिजे. भगवान परमात्माला प्रार्थना करायची, पुत्र दे ऐसा गुण राजाचा तिही लोकी झेंडा, आणि कन्या तरी ऐसी दे जैशी मीरा मुक्ताबाई. मुलगा असावा प्रभू रामचंद्रासारखा, मुलगा असावा बाळ ध्रुवासारखा, मुलगा असावा भक्त प्रल्हादांच्या सारखा, आणि मुलगा असावा महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. चांगल्या विचाराचा मुलगा पाहिजे. आज देव, देश आणि धर्म ज्यांच्यामुळे जिवंत आहे ते केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या दारात तुळस, मंदिरावर कळस, महिलांच्या कपाळावरती कुंकू, पुरुषांच्या कपाळावरती बुक्का, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी कुणामुळे जिवंत आहे? केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे जिवंत आहे. हे विसरून नाही चालणार आपल्याला. म्हणून त्या राजांसाठी म्हटलं जातं पहा.
सगळ्यांनी हात वरती घ्यायचे तर माझ्यासोबत टाळी वाजवून म्हणायचं. थोडीशी थंडी सोडा बाजूला, घ्या हात वरती सगळ्यांनी. वाघाच्या जातीची पोलाद छातीची जगात वैभवशाली. हात वरती. वाघाच्या जातीची पोलाद छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. टाळी, टाळी. हात वरती घ्यायचे सर्वांनी, हात वरती. हात वरती घ्या, हात. एका जागी केलाय गोळा, एका जागी केलाय गोळा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बसला घोड्यावर, बसला घोड्यावर, बसला घोड्यावर, बसला घोड्यावर, बसला घोड्यावर. जय हो. म्हणजे छोट्या ताईसाठी टाळी वाजवा बघ जरा. सोपान महाराज, 6 महिने झाले तिला संस्थेत येऊन, पण पहिल्यांदाच कीर्तन आणले मी तिला आज. रोज दुसऱ्या मुली असतात, हेच तर भविष्यातले नामांकित तीर्थंकर होणारे असतात. पहा, टाळी वाजवायची जोरात एकदा. सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणायचंय, उभं राहिलेले सोडून. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय हो. टाळी वाजवा एकदा तुम्ही तुमच्याकरिता. आणि बऱ्याच लोकांनीच ते नाटकं केले. बोली एवढले तोंड, आवाज मात्र निघत नाही. सांगण्याचं तात्पर्य, मुलगा असावा प्रभू रामचंद्रासारखा, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. आताचे पोरं पहा तुम्ही, कुठले संस्कार आणि कुठल्या काही गोष्टी. नाटकं केल्याने छत्रपती शिवाजी महाराज होत नाही. नुसती दाढी वाढवली, नुसते कानात कुंडल घातले. अहो, दारू पिऊन पहाटे 3-3 वाजेपर्यंत जयंती करणारे, साजरे करणारे लोक आहेत. पोरं पहाटे 3-3 वाजेपर्यंत दारू पिऊन नाचतात. महाराजांना सुद्धा वाटत असेल तलवार काढून याच मावळ्याच्या डोक्यात घालावं. ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती नाहीये. माणसाचे विचार चांगले असावे, त्यांचे विचार आचरणात आणण्याचं काम करा. शिवजयंती आपोआप साजरी झाल्याशिवाय राहत नाहीये. सगळ्या महिला मंडळांना सांगणं आहे माझं, मुलाला चांगले संस्कार देण्याचं काम करा. बरेच लोक पोरग संस्कारी निवडा म्हणून अशा पोरांकडे पाहतात आणि आळंदीला शिकायला सुद्धा टाकतात. पण नशिबात नसेल तर तुम्हाला सांगते मी, शिकायला टाकतात, 4-4 वर्ष संस्थेत राहतं आळंदीला आणि फक्त धोतर घालायला शिकून येतं. कारण संतांनी वर्णन केले, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता, उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. चांगल्या विचाराचा मुलगा निवडण्याकरिता त्याच्या आई वडिलाचं, त्याच्या कुळाचं, त्याच्या परंपरेचं आणि स्वतःचं सुद्धा पूर्वजन्मीचं पुण्य शिल्लक असावं. त्याशिवाय या गोष्टी घडत नाहीत. मुलगा असावा पण चांगले विचाराचा, मुलगी असावी संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई सारखी चांगल्या विचाराची मुलगी पाहिजे.